दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत आता शरद पवारांनी पुन्हा एकदा मोठं विधान केलं आहे. मागे त्यांनी काही संदेश दिले होते, मात्र त्यानंतर त्यांनी शांत राहणं पसंत केलं होतं. आता त्यांनी पुन्हा एकदा ठणकावून सांगितलेलं आहे, शरद पवारांनी पुन्हा त्यांना सोबत घेणार नाही असं विधान केलेलं आहे.
काम तुम्हाला मला सगळ्यांना करावं लागेल. आज अनेक जण वेगवेगळ्या विचाराचे आहेत. आत्ताच कोणते भाषण करताना सांगितले की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या, सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असायचं कारण नाही. पण सगळे म्हणजे कोण? सगळे म्हणजे गांधी, नेहरू, चव्हाण यांचा विचार, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार, हा जो सगळे म्हणत असेल तर ते सगळे मला मंजूर आहे. पण सत्तेच्यासाठी भाजपबरोबर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधीसाधूपणाचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे. आज या मतदारसंघामध्ये म्हणजे असं चित्र होतं.
दरम्यान आपले प्रतिनिधी गोपाल मोटघरे ऑनलाईन आपल्याशी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. अत्यंत महत्त्वाचं राजकीय विधान आहे, काय विश्लेषण कराल?
शरद पवारांनी संकल्प मेळावा घेतलेला आहे. आगामी महापालिका निवडणुकीपूर्वी शरद पवार यांनी हा मेळावा घेतलेला आहे आणि या मेळाव्यात आपल्या पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना शरद पवार यांनी एक अतिशय महत्त्वाचं विधान केलेलं आहे की जे पण पक्षात संधी साधूपणा करतात आता अशा लोकांना मी पुढे भविष्यात घेणार नाही, आपण सगळ्यांना सोबत घेऊन चाललं पाहिजे असं पवार म्हणाले होते. मात्र त्याचा चुकीचा अर्थ काढण्यात आला होता. आपण सोबत घेऊन सगळ्यांना सोबत घेऊन चाललं पाहिजे याचा अर्थ जे विचार नेहरू आणि गांधींचे जे विचार जे पक्ष मानतात अशा विचाराच्या लोकांना आपण सोबत घेऊन पुढे जायला हवं असं पवारांचं वक्तव्य होतं. मात्र त्याचं कुठेतरी वेगळा अर्थ काढण्यात आलं. त्यामुळे शरद पवारांनी आज आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की जे संधी साधूपणा करतात अशा.
नक्कीच गोपाल, धन्यवाद. आपण पाहू शकतोय थोडक्यात या विधानानं आता युतीच्या चर्चांना पुन्हा एकदा विराम मिळतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय.